नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? आज आपण बघणार आहोत इयत्ता सहावी विषय मराठी या पाठ्यपुस्तकातील पाठ दुसरा सायकल म्हणते मी आहे ना या पाठामागील स्वाध्याय आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न एक, चार पाच वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न अ, मुले सायकलचा वापर कशा कशासाठी करतात? उत्तर, मुले सायकलचा वापर पुढील गोष्टी आणण्यासाठी करतात. दुकानातून साबण आणणे, भाजीपाला आणणे, आजोबांच्या औषधांच्या गोळ्या आणणे, कधी दूध आणणे, छोटी मोठी इतर कामे करणे. प्रश्न आ, सायकल चालवणाऱ्याला वेगळा व्यायाम करण्याची गरज पडणार नाही असे का म्हटले आहे? उत्तर, सायकल घाम येईपर्यंत चालवल्यामुळे फुफ्फुसे अधिक कार्यक्षम होतात व मांसपेशी तंदुरुस्त राहतात. अंगातून घाम निघाल्यामुळे जास्त चरबी जळून जाते व प्रतिकारशक्ती वाढते. शिवाय पायांचे स्नायूही बळकट होतात. म्हणून सायकल चालवणाऱ्याला वेगळा व्यायाम करण्याची गरज पडत नाही असे म्हटले आहे. प्रश्न ई, सायकलच्या रूपात कसा कसा बदल होत गेला? उत्तर, सोळाशे नव्वद साली फ्रान्सच्या सीवर्क यांनी सायकल बनवली. तिला गती यावी म्हणून अठराशे शहात्तर साली डॉक्टर लॉसन यांनी पेडलला साखळीची द दंततबकडी बसवली. नंतर रबरी टायरमुळे तिला वेग आला. आता सायकल बरीच आधुनिक झाली आहे. सायकलीला आता गिअर जोडले गेले आहेत. शर्यतीसाठी तिची वेगळी बांधणी असते तर पर्यटनासाठी वेगळी बांधणी असते. अशा प्रकारे सायकलच्या रूपात बदल होत गेले. प्रश्न दोन, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. प्रश्न अ, आठवड्यातून एक दिवस स्वतःचे वाहन न वापरता सार्वजनिक वाहनानेच प्रवास करायचा असे सर्वांनी ठरवले तर कोणकोणते फायदे होतील? उत्तर, फायदे एक, इंधनाची बचत होईल. दोन, वायू प्रदूषण कमी होईल. तीन, वाहतुकीची कोंडी होणार नाही. प्रश्न आ, तुमच्या कुटुंबातील परिसरातील व्यक्तींनी सायकलचा वापर करावा, कोणकोणते प्रयत्न कराल? उत्तर, सायकलच्या वापराचे महत्त्व पटवून देईन. दोन, इंधनाची बचत कशी होते हे सांगेन. तीन, अपघातांची भीती नाही हे सांगेन. चार, पार्किंगची समस्या उद्भवणार नाही. पाच, आपोआप वैयक्तिक व्यायाम होईल. सहा, वायू प्रदूषणापासून मुक्तता होईल. प्रश्न तीन, खालील आकृतीत दिलेल्या मुद्द्यांप्रमाणे सायकल चालवण्याचे फायदे लिहा. वैयक्तिक फायदे: व्यायाम, माफक किंमत, पार्किंग सुलभ.
दुसरं, सामाजिक फायदे. वायू प्रदूषण नाही, वाहतूक कोंडी नाही, अपघाताचे प्रमाण कमी. राष्ट्रीय फायदे. पेट्रोल व डिझेल या इंधनाची बचत, चलन वाचते, इंधन परदेशातून विकत घ्यावे लागत नाही. प्रश्न चार. सायकलचे निरीक्षण करा व तिच्या भागांची नावे लिहा. उत्तर. सायकलच्या भागांची नावे: बैठक, चाके, घंटी, तोल सांभाळण्यासाठी आणि सायकलचा मार्ग बदलण्यासाठीचे हँडल, सायकलला गती देणारे दोन पायटे, दोन चाकांवर घर्षणाद्वारे कार्य करणारे गतिरोधक, ब्रेक इत्यादी. प्रश्न पाच. सायकल शिकताना तुम्हाला आलेले अनुभव आठ दहा वाक्यात लिहा. उत्तर. मला सुरुवातीला सायकलची फार भीती वाटायची, पण नंतर वडिलांनी धीर दिल्यामुळे सायकल शिकायला सुरुवात केली. दोन तीन वेळा पडल्याने माझी इच्छा नव्हती पुन्हा सायकल शिकण्याची. माझ्या वडिलांनी मला पुन्हा धीर दिला आणि सांगितले की सायकलवरून पडल्यावरच आपण सायकल शिकतो. त्यांनी धीर दिल्यावर मी रोज सायकल शिकण्याचा सराव त्यांच्यासोबत करू लागले. लवकरच मी न घाबरता चांगली सायकल चालवू लागले आणि मी आणि मग दररोज शाळेत सायकल चालवत जाऊ लागले. तुम्ही तुमच्या मनाने याचे उत्तर लिहू शकता. प्रश्न सहा. संगणक तुमच्याशी बोलू लागला तर कल्पना करा आणि लिहा. उत्तर. नमस्कार बालमित्रांनो, मी तुमचा मित्र संगणक. मी नेहमी तुमच्या मदतीला तयार असतो. आजच्या युगात तुम्ही माझ्याकडून कुठल्याही प्रकारची कामे करून घेऊ शकतात. मी कधीही थकत नाही किंवा कोणतेही काम करायला कधीही नाही म्हणत नाही. माझ्या मदतीने तुम्ही तुमचे सर्व कामे सोप्या पद्धतीने माझ्याकडून करून घेऊ शकतात. पण माझा कधीही दुरुपयोग करू नका. माझ्यामुळे तुमचे खूप फायदे होतात, पण नुकसान पण होऊ शकते. त्यामुळे माझा वापर करताना योग्य पद्धतीने करा आणि योग्य कामासाठी वापर करा. कोणाचेही नुकसान करण्यासाठी माझा वापर करू नका. तुम्ही तुमच्या मनाने देखील याचे उत्तर लिहू शकता. प्रश्न सात. सायकल व मोटारसायकल यांचा संवाद आठ दहा ओळीत लिहा. उत्तर. सायकल आणि मोटारसायकल एका झाडाखाली शेजारी शेजारी उभे केलेले असतात. दोघे एकमेकांकडे बघतात आणि गप्पांना सुरुवात होते. सायकल, कशी आहेस ग तू? किती दिवसांनी भेटलीस? मोटारसायकल, मी ठीक आहे, तू कशी आहेस?
सायकल, किती दिवसांनी भेटलीस? मोटारसायकल, हो पण तू इथे माझ्या शेजारी का उभी आहेस? तुझी माझी बरोबरी बरोबरी नाही होऊ शकत. सायकल, का नाही होऊ शकत आपली बरोबरी? आपण दोघी पण दुचाकी वाहन आहोत. मोटारसायकल, हो पण माझा रुबाब तुझ्यापेक्षा मोठा आहे. मी तुझ्यापेक्षा महाग आहे. मी किती ऐटीत राहते नेहमी. सायकल, हो तू महाग आहेस आणि तुला चालवण्यासाठी लागणारे पेट्रोल पण महाग आहे. सर्वसामान्य माणसाला नाही पडवर परवडणारी तू. मोटारसायकल, तरीही लोकांना मीच आवडते, कारण माझा वेग तुझ्यापेक्षा फार जास्त आहे. सायकल, वेग जास्त असला की अपघात होतात, त्यामुळे आजकाल लोकांना मी जास्त आवडते. कारण माझा वापर व्यायाम पण होतो आणि पैशांची बचत पण होते. मोटारसायकल, पण आजकालच्या घाईच्या युगात तुझा फार वापर नाही. लोकांना कमी वेळात पोचायचे असते. सायकल, हो बरोबर. आपल्या दोघींचे महत्त्व आपापल्या ठिकाणी योग्य आहे. तुम्ही तुमच्या मनाने याचे उत्तर लिहू शकता. खेळूया शब्दांशी. अ. खालील शब्दांचे अर्थ समजून घ्या. उत्तर. अ. प्रचार व प्रसार. प्रचार म्हणजे एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा ठामपणे सांगून पटवून देणे. प्रचार मुद्दामून जाणीवपूर्वक करावा लागतो. प्रसार म्हणजे प्रचार केलेली गोष्ट फैलावणे. प्रसार आपोआप होतो. आ. विश्वास व आत्मविश्वास. विश्वास म्हणजे खात्री. अनेक चांगल्या मूल्यांवर आपण विश्वास ठेवतो. आत्मविश्वास म्हणजे स्वतःवरचा विश्वास. आपल्यातील कार्यक्षमतेची जाणीव स्वतःला होणे. आ. खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. अ. रखडत चालणे. वाक्य, सतीशला क्रिकेट खेळताना बॅटिंग मिळाली नाही, त्यामुळे रखडत चालत घरी गेला. आ. धडा शिकणे. वाक्य, पोलिसांनी चोरांना गजाआड करून चांगलाच धडा शिकवला. ई. हातभार लावणे. वाक्य, विद्यार्थी गाव परिसरची स्वच्छता करत असताना गावकऱ्यांनी देखील हातभार लावला. प्रश्न ई. हलकी फुलकी म्हणजे खूप हलकी. तसे खालील शब्दांचे अर्थ लिहा. अ. कधीमधी म्हणजे कधीतरी किंवा अधूनमधून. आ. अवतीभोवती म्हणजे आजूबाजूला किंवा चोहीकडे.
ई धामधूम म्हणजे जल्लोष. ई फेरफटका म्हणजे फिरणे किंवा प्रवास करणे. उ साधेसुधे म्हणजे खूप साधे. प्रश्न ई आड रस्ता यासारखे आणखी शब्द लिहा. उत्तर आडगाव, आडवाट, आडमार्ग, आडगल्ली इत्यादी. आणखी काही शब्द तुमच्या मनाने लिहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.